mahadev munde हत्याकांडमधील एकही आरोपी अजूनही पकडला गेला नाही. सगळे आरोपी walmik karad याच्या जवळचे आहे, ज्यामध्ये walmik karad याचा मुलगा श्री कराड पण आहे. परंतु परळी मतदारसंघाचे जे आमदार आहेत dhananjay munde हे अजूनही परळीतील जे हे महादेव मुंडे कुटुंबीय आहे त्यांना भेटले नाही असं बोललं जात आहे. dhananjay munde यांच्या ऑफिसपासून महादेव मुंडे यांचं जे घर आहे ते फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे, परंतु तरी dhananjay munde तिकडे फिरकले नाही, कारण यामध्ये walmik karad त्यांचा खासमखास आहे, त्याची माणसं आरोपी म्हणून संशयित आहे. महादेव मुंडे हे dhananjay munde यांच्या समाजातील होते, परंतु तरीही dhananjay munde त्यांना भेटायला गेले नाही. दुसरीकडे मराठा संघर्ष योद्धा manoj jarange patil हे जालनावरून त्यांना भेटायला आले महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना आणि 8 दिवसात काही कारवाई झाली नाही तर आंदोलन करण्याचाही इशारा दिला आहे. दुसरीकडे dhananjay munde मात्र या प्रकरणामध्ये काहीच लक्ष घालत नाही, walmik karadचं नाव याच्यामध्ये येते. त्यामुळे सगळ्या प्रकरणातनं एकच गोष्ट दिसत आहे की dhananjay munde हे किती बेजबाबदार लोकप्रतिनिधी आहेत. ते मंत्री म्हणून तर बेजबाबदार होतेच, त्यामुळेच त्यांनी बीड जिल्ह्याचा सगळा कंट्रोल walmik karad सारख्या गाव गुंडाला दिला होता, ज्यांनी बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी करण्याचं एक साखळी बनवली होती. आणि आता ज्या वेळेस त्यांच्या घराच्या बाजूलाच 5 किलोमीटरच्या अंतरावर राहणारे कुटुंबीय संकटात आहेत तर त्यांना भेटायला सुद्धा हे गेले नाहीत. ह्यापेक्षा मोठी शोकांतिका व ह्यापेक्षा बेजबाबदार लोकप्रतिनिधी मी तर पाहिला नाही. तुम्ही पाहिला असेल तर त्याचं नाव कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये, आणि काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल ते पण तुम्ही सांगा.